नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सामान्य ज्ञानाचे प्रश्नसंच बघतोय, जीके चे प्रॅक्टिस पेपर बघतोय. पंचायत राजवरचा सराव पेपर या ठिकाणी तुमच्या समोर आहे. Abhyas Katta नावाचा ऍप आहे. तलाठी भरती, पोलीस क्लर्क, gramsevak, टीईटी, मनपा आरोग्य सेवक, झेडपी, सरळ सेवा विविध परीक्षांसाठी उपयुक्त असं हे सेशन आहे. 50 प्रश्न आपल्याला आज बघायचे, पक्के करून ठेवा, तुमचे मार्क्स पक्के होत जातील. सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, पंचायत राज व्यवस्था हिला घटनात्मक दर्जा देणारी घटनादुरुस्ती झाली, कधी झाली? थोडक्यात 73वी घटनादुरुस्ती जी पंचायत राज संदर्भातली आहे, तिच्यासाठीची LM Singhvi समिती तुम्हाला माहित असली पाहिजे. कधी झाली? 91, 94, 93, 92, 1993. तारीख कोणती? 24 एप्रिल. कोणता दिवस म्हणून साजरा करतो आम्ही 24 एप्रिल? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारं दुसरं राज्य विचारलं, मग पहिलं तर माहित पाहिजे ना, फर्स्ट स्टेट कोणता आहे? महाराष्ट्र कितवं स्टेट आहे? महाराष्ट्रामध्ये कधी स्वीकार झाला? 1 मे 1962 ही तारीख महाराष्ट्रासाठी आहे का? पहिलं राज्य राजस्थान आहे, राजस्थानचा नागौर जिल्हा, मात्र दुसरं होतं आंध्र प्रदेश. तुम्हाला दुसरं विचारलंय बरं, तेही लक्षात घ्या. सरपंच किंवा उपसरपंच दोघंही उपस्थित नाहीये तर ग्रामपंचायतची जी सभा असणार आहे तिचं अध्यक्षपद कोणाला दिलं? बघा, ग्रामपंचायतीची सभा म्हटले बरं, ग्रामसभा वेगळी आणि ग्रामपंचायतीची सभा वेगळी. इंटरेस्टिंग मुद्दा आहे. पण इथे ग्रामपंचायतीच्या सभेलाच ग्रामसभा असं म्हटलं गेलं आहे. ग्रामसभा हा इथे आपला हे घ्यायचा आहे. ज्येष्ठ सभासद, gramsevak, माजी सरपंच, ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानीचा एक पंच. मित्रांनो या ठिकाणी उत्तर 4 येईल. की एक पंच या ठिकाणी नेमावं लागणार आहे कोणीतरी, त्याला ते पद द्यावं लागणार आहे, अध्यक्षपद. पंचायत राजच्या निवडणुका कोण घेत आहे? म्हणजे झडपीच्या, पंचायत समितीच्या, ग्रामपंचायतीच्या, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, राज्य निवडणूक आयोग, केंद्र निवडणूक आयोग. 4 नंबरचा प्रश्न आहे. पंचायत राज संस्थेच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेतो आहे. महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी सभासद संख्या किती असते असा प्रश्न तुमच्या समोर आहे. ग्रामपंचायतीची किमान सभासद संख्या 17, 7, 5, 15. किमान 7, कमाल 17. दर 1500 मागे 2 वाढणार. ओके, पहिल्या 1500 पर्यंत 7, नंतर 1500 लोकसंख्या वाढली की 2 सदस्य वाढणार. इथे कमीत कमी 7. महानगरपालिका आयुक्त आहे, नेमणूक कोण करते? बघा, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, नागरीवर सुद्धा प्रश्न येतील. म्हणायला पंचायत राज असलं तरी आपण यात नागरी आणि ग्रामीण दोन्ही हे बघतोय, हा स्थानिक स्वराज्य संस्था, हे लक्षात घ्या.
आता मनपा आयुक्त कोण, कोणाकडे नियुक्ती म्हटले, नेमणूक म्हटले. हा, निवड म्हणाल तर केंद्र सरकार UPSC करतं, पण नियुक्ती राज्य शासन आहे. राज्य ठरवणार ना कोणाला कुठे टाकायचं. तालुका पातळीवर काम करणारी पंचायत राज पद्धत, तिचा स्तर कोणता जे तालुक्याच्या ठिकाणी काम करते आहे? झेडपी गट विकास समिती, ग्रामपंचायत, पंचायत समिती. तालुका लेवलवर काम करणारी, जिला ब्लॉक लेवल असंही म्हटलं जातं. ब्लॉक हा एक घटक आहे मित्रांनो, पंचायत समिती ही ती आहे, लक्षात ठेवा. पंचायत समिती सदस्याच्या निवडणुकीबाबत वाद तयार झाल्यास सर्वप्रथम न्याय कोणाकडे मागितला जातो? निवडणुकीबाबतचा वाद आहे, न्याय तुम्हाला मागायचा आहे. विभागीय आयुक्त, राज्य शासन, तहसीलदार, जिल्हाधिकारी. बघा, पंचायत समिती सदस्याच्या निवडणुकीबाबतचा वाद आहे. 8 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. विभागीय आयुक्तांकडे या ठिकाणी हा न्याय मागावा लागेल. पुढे आपण जातोय, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणाला म्हटले जाते? बघा, प्रश्न भारी आहे. Lord Curzon, Lord Lytton, Mayo, Ripon. आणि 1882चा तो ऍक्ट आहे, जनतेकडे शासन देण्याचं हे ठरवले गेलंय. उदारमतवादी तो व्यक्ती आहे, त्याचं नाव रिपन आहे. जिल्हा परिषदेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? मुख्याधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी. झेडपीचा प्रशासकीय प्रमुख तुम्हाला विचारलेला आहे आणि तो असतो CEO. बघा, झेडपीचा प्रशासकीय प्रमुख जो असतो तो CEO असतो, मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. जिल्हा परिषदेच्या एकूण समित्या किती असतात? झेडपीच्या एकूण समित्या किती असतात? 10, 13, 11, 9. आता याच्यातली स्थायी समिती सगळ्यात महत्वाची हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर? पण सगळ्यात महत्वाचं एकूण समित्या 10 असतात हे लक्षात ठेवा. झेडपीचं कार्यक्षेत्र कोणतं आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. जिल्ह्यातील सर्व शहरी विभाग, सर्व ग्रामीण आणि शहरी विभाग, 2 जिल्ह्यातील सर्व विभाग, जिल्ह्यातील सर्व ग्रामीण विभाग. 12 नंबरचा प्रश्न आहे. आता झेडपी म्हटल्यावर बघा सगळ्यात महत्वाचं शहरीला कट करा, जिथे जिथे शहरी आहे ना तेवढं कट करा. सरळ आहे, जिल्ह्यातला सर्व ग्रामीण विभाग हे उत्तर आलं पाहिजे. कोतवालाची नेमणूक कोण करते? गट विकास अधिकारी, सरपंच, तहसीलदार, जिल्हाधिकारी. 13 नंबरचा प्रश्न आहे. कोतवालाची नेमणूक आहे कोण करणार? तहसीलदार करणार आहे. सज्जा पातळीवर महसूल प्रशासनातला कार्यकारी प्रमुख कोण असतो? सज्जा लेव्हल आहे. gramsevak, तलाठी, सरपंच, कृषी सेवक. 14 नंबरचा प्रश्न आहे. सज्जा म्हटलं की तलाठी, बस संपला विषय. पंचायत समितीचे सभापती कशाचे पदसिद्ध सदस्य? सरपंच समिती, झेडपी, ग्रामपंचायत, पंचायत समिती. पंचायत समितीचे सदस्य आहे, सदस्य पदसिद्ध सदस्य आहे कशाचे? झेडपीचे.
कलम 117 नुसार पंचायत समितीच्या वर्षभरामध्ये किती सभा होणे आवश्यक आहे? बघा कलम 117 आहे हा. आता पंचायत समिती संदर्भातला ऍक्ट कोणता हो, जो झडपी आणि पंचायत समिती दोघांसंदर्भातला आहे. वर्षभरामध्ये दर महिन्याला एक सभा झाली पाहिजे पंचायत समितीची, वर्षभरात 12 झाल्या पाहिजेत. नगरसेवक पदाची निवडणूक लढवायची आहे, वय किती? 25, 21, 18, 35. उमेदवाराचं किमान वय किती असलं पाहिजे? नगरसेवक बनायचंय 21 वर्षे असलं पाहिजे. महाराष्ट्रात कटक मंडळ किती, भारतामध्ये कटक मंडळ किती माहीत असावं. कटक मंडळ काय भानगड आहे, तिचं प्रशासन कोण सांभाळतं ते सुद्धा माहीत असावं. 18 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये 7 कटक मंडळ आहे, सगळ्यात मोठं कोणतं तुम्हाला माहीत असलेलं? तुमच्या जिल्ह्यात एखादं कटक मंडळ आहे का? त्याला कॅन्टोन्मेंट बोर्ड असं सुद्धा म्हटल्या जातं. पंचायत राज व्यवस्थेचा अभ्यास करायचा आहे. महाराष्ट्र शासनाची समिती अशोक मेहता, बलवंतराय मेहता, वसंतराव नाईक, PT Krishnamachari. सगळ्यात आधी म्हणजे त्या समितीने सांगितलं की चला आमच्याकडे त्रिस्तरीय असलं पाहिजे महाराष्ट्रात सुद्धा, जसं देशात आहे तसं महाराष्ट्रात. वसंतराव नाईक. वसंतराव नाईक हे कोणते मंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, ते मला सांगायचं आहे मंत्रिमंडळामध्ये. झेडपीची सार्वजनिक आरोग्य समिती आहे, तिचा सचिव कोण? जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. 20 नंबरचा प्रश्न आहे, सार्वजनिक आरोग्य समितीचा सचिव तुम्हाला विचारलाय. आरोग्य समिती बाबत या ठिकाणी बोलल्या जाते, जिल्हा कृषी नाही, जिल्हा आरोग्य अधिकारी. ग्रामपंचायतीमध्ये महिलांसाठी एकूण सदस्य संख्येच्या किती टक्के जागा राखीव असतात? मग त्या ग्रामपंचायतमध्येच नाही, झडपीमध्ये सुद्धा तेवढंच आहे, पंचायत समितीत तेच आहे, आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तेच आहे. महाराष्ट्राबद्दलचं हे विधान आहे, एवढं लक्षात ठेवा. महाराष्ट्रात 50% आहे. 25,000 पेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणारे ग्रामपंचायतीचे हिशोब तपासणीचे अधिकार कोणाकडे आहे? 25,000 पेक्षा कमी. आता हे म्हणजे खूपच लहान लहान ग्रामपंचायती आहे, कारण आता बऱ्यापैकी उत्पन्न वाढलेलं आहे ग्रामपंचायतींचं. हे म्हणजे झडपीला हे अधिकार, इतर मग इतर जे ऑडिटर असतात त्यांना ते अधिकार असतात. महानगरपालिका अस्तित्वात यायची आहे, नगरपालिकेची लोकसंख्या कितीपेक्षा जास्त असली पाहिजे? त्याच्यापेक्षा जास्त लोकसंख्या झाली तरच ती मनपा बनणार. प्रश्न भारी आहे, किती? 10, 5, 7.5, 2 लाख मनपा बनायचा आहे, किती असली पाहिजे? 5 लाखापेक्षा जास्त. शहराचा पहिला नागरिक कोण? झडपी अध्यक्ष, सरपंच, नगराध्यक्ष, पंचायत समितीचा सभापती. शहराचा म्हटलंय, उत्तर चुकलं नाही पाहिजे. आता इथे जर बघितलं शहरी भाग, झडपी तर नाहीये, सरपंच नाहीये, पंचायत समिती, इथे शहरीमध्ये एकच नगराध्यक्ष, त्या नगराचा प्रथम नागरिक. हा मोठं शहर आहे, मनपा आहे, तिथे मात्र महापौर उत्तर येईल. जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष आहे, किती वर्ष आपल्या पदावर राहू शकतो? अध्यक्षाचा कार्यकाल माहिती आहे, उपाध्यक्षाचा किती? मला उत्तर द्यायचंय, कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाहिजे. 5 वर्ष की 2.5 वर्ष? तुमच्यासाठी प्रश्न आहे, ऑप्शनची गरज नाहीये.
ज्यांना ऑप्शनची गरज वाटते ना त्यांनी हा ऑप्शन निवडा, Abhyas Katta नावाचा. तर इथे तुमचं परफेक्शन तयार होणार आहे. gramsevak, सरळ सेवा, आरोग्य सेवक, पोलीस भरतीची खाकी बॅच, तलाठीची बेसिक बॅच, कृषी सेवक, मनपा, महाडीडी या बॅचेस तुम्हाला Abhyas Katta ॲपवर भेटणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि मित्रांनो, ते जे उपाध्यक्ष असतात 2.5 वर्षाचा कार्यकाल त्यांचा असतो. गट विकास अधिकारी यांच्यावर नजीकचं नियंत्रण कोणत्या अधिकाऱ्याचं आहे किंवा असतं? जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी. 26 नंबरचा प्रश्न आहे. आता बीडीओ आहे, बीडीओ वर कंट्रोलिंग कोणाचं असणार आहे? सीईओचं असणार आहे, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं असणार आहे. पंचायत समितीचा कार्यकाळ हा सर्वसाधारण स्थितीमध्ये किती वर्षाचा असतो? 5, 6, 10, 15. पंचायत समितीचा कार्यकाळ. 27 नंबरचा प्रश्न आहे. पंचायत समिती म्हटलं की 5 वर्षाचा तो कार्यकाळ आहे. घटनेच्या कोणत्या कलमामध्ये ग्रामपंचायत स्थापनेबाबत तरतूद आहे? ग्रामपंचायतीची स्थापना करा. एक मार्गदर्शक तत्व आहे, कलम 40 आहे. पद आणि राजीनामा योग्य जोडी काय? बघा, कोण कोणाकडे राजीनामा देत? उपसरपंच ग्रामसेवकाकडे, सदस्य उपसरपंचाकडे, सरपंच पंचायत समिती सभापतीकडे, सर्वच जोड्या योग्य. बघा, उपसरपंच सरपंचाकडे देतात, पहिली जोडी चुकली. सदस्य सुद्धा सरपंचाकडे देतात, दुसरी जोडी चुकली. हा सरपंच पंचायत समिती सभापतीकडे देतात, तिसरी जोडी मात्र बरोबर आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण उत्पन्नापैकी टिंबटिंब रक्कम अनुदान म्हणून जिल्हा परिषदेला मिळते आहे. बघा, अनुदान म्हणून मिळते आहे झडपीला 30%, 55, 70, 50%. 30 नंबरचा प्रश्न आहे. झडपीला अनुदान म्हणून मिळणारी रक्कम 30% आहे. उपविभागीय दंडाधिकारी म्हणून कोणाला जबाबदारी पार पाडावी लागते? नायब तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार. 31 नंबरचा प्रश्न आहे. उपविभागीय दंडाधिकारी कोण? उपजिल्हाधिकारी, डेप्युटी कलेक्टर. लक्षात ठेवा, एमपीएससी मधून आलेला एक क्लास 1 अधिकारी म्हणून आपण डेप्युटी कलेक्टर कडे बघतो. उपविभागीय अधिकारी अर्थात प्रांत या नावाने त्यांना आपण ओळखतो. ओके. महापालिकेचा अर्थसंकल्प कोण तयार करतं? आयुक्त, उपमहापौर, महापौर, नगरसेवक. तर महानगरपालिका आहे, IAS अधिकारी आहे आणि त्याचं नाव आयुक्त आहे. नगरपालिकेच्या सदस्यांना आम्ही काय म्हणतो? नगरसेवक, नगराध्यक्ष, सभापती, पंच. नगरपालिकेचे सदस्य ज्यांना आम्ही नगरपालिकेच्या सदस्यांना आम्ही काय म्हणतोय? 33 नंबरचा प्रश्न आहे, त्यांना आम्ही नगरसेवक असं म्हणतो आहे. वर्षभरामध्ये किती ग्रामसभा आयोजित करणे ग्रामपंचायतींना गरजेचे आहे? ग्रामसभा 6, 3, 2, 4. 34 नंबरचा प्रश्न आहे. ग्रामसभा किती झाल्या पाहिजे? 4 झाल्या पाहिजे. सरपंच समिती कोठे असते? जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यापैकी नाही. ज्यांचा अभ्यास नाही ते चुकतील, हुकतील.
आणि निगेटिव्ह मध्ये फसतील मित्रांनो. सरपंच म्हणले आम्हाला ग्रामपंचायत आठवती, पण इथे पंचायत समिती लेव्हलवर ही समिती असते. पंचायत समितीचा सचिव कोण? गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी. पंचायत समिती आहे सचिव, अर्थात प्रशासकीय प्रमुख एकच आहे, BDO. गट विकास अधिकारी म्हणून आम्ही त्यांना ओळखतोय. ग्रामपंचायतीचे निम्म्यापेक्षा अधिक सदस्यांची पद रिक्त असेल तर ग्रामपंचायतीचे विसर्जन करू शकतो कोण? बघा, ग्रामपंचायत आहे, निम्म्यापेक्षा अधिक सदस्यांची पद रिक्त आहे, ग्रामपंचायतीचं विसर्जन करणार आहे झडपी, केंद्र शासन, पंचायत समिती, राज्य शासन. 37 नंबरचा प्रश्न आहे. ग्रामपंचायत विसर्जनाचा अधिकार फक्त राज्य शासनाला आहे. नगरपंचायतीची तरतूद कोणत्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आली आहे? बघा, नगरपंचायत आहे 73, 74, 71, 72. 38 नंबरचा प्रश्न आहे. 74वी घटना दुरुस्ती आहे नगरपंचायती संदर्भात. पोलीस पाटील चुकीचं विधान. बघा, पोलीस पाटलांबद्दल तुम्हाला काय माहिती? नियुक्ती होण्यासाठी किमान 25 वर्षे वय असलं पाहिजे. वंश परंपरागतरित्या हे प्राप्त होतं. 60व्या वर्षी हा निवृत्त होतो. स्थानिक उमेदवाराला प्राधान्य दिलं जातं. काय हे पद वंश परंपरागत हा मुद्दा पहिले चुकला. हा, किमान 25 वर्ष असं, 60 वर्षी निवृत्ती आहे, स्थानिक उमेदवाराला प्राधान्य आहे, अगदी बरोबर. पोलीस पाटील चुकवायचं नाहीये, महत्वाचं पद आहे. पंचायत समितीचा खर्च मंजुरी कोण देत आहे? झेडपी, विभागीय आयुक्त, राज्य शासन, तहसीलदार. पंचायत समिती आहे, वरचा बॉस झेडपी आहे. ग्रामपंचायतीला मिळालेलं सर्व उत्पन्न काय असतं? ग्रामनिधी, अनुदान, वित्त आयोग निधी, कर जे ग्रामपंचायतीला भेटतंय, घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती याच्या माध्यमातून त्याला आम्ही ग्रामनिधी म्हणतो. त्याचं एक स्वतंत्र अकाउंट असतं. gramsevak आणि सरपंच यांच्या संयुक्त पॉवरमध्ये ती असतं. पंचायत समितीचा कार्यकाळ किती वर्षाचा? 2.5, 3, 5, 10. सभापतीचा किंवा उपसभापतीचा नाही विचारला, मी पंचायत समितीचा विचारला आणि तो 5 वर्षाचा आहे. मग ते कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचारला तर तो 5च वर्ष आला पाहिजे. पोलीस दलाचं मुखपत्र योजना, दक्षता, कुरुक्षेत्र, लोकराज्य. महाराष्ट्र शासनाचं मुखपत्र कोणतं आहे? लोकराज्य. केंद्र शासनाचं योजना आणि कुरुक्षेत्र आहे. पोलीस दलाचं दक्षता आहे. याच्या आधी हा प्रश्न झालेला आहे. राज्यातल्या पंचायत राज संबंधीच्या तरतुदी कोणत्या भागात आहे? राज्यघटनेमध्ये तो भागाचे 9वा, 8वा, 10वा, 7वा. परिशिष्ट असं सुद्धा आपण त्याला म्हणतोय. 9वा परिशिष्ट, भाग 9, सॉरी भाग म्हणावा लागेल, परिशिष्ट वेगळा आहे. परिशिष्ट किती आहे ते मला सांगा, भाग मात्र 9 आहे.
स्थानिक योग्य पर्याय निवडा. स्थानिक स्वराज्य संस्था या स्वायत्त आहे. निर्मिती राज्यघटनेच्या कायद्यानुसार होत असते. त्यांना पूर्ण स्वायत्तता आणि स्वातंत्र्य बहाल आहे. कायद्यामध्ये बदल करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे. योग्य पर्याय ओळखा. बघा, या स्वायत्त संस्था आहे, निर्मिती राज्याच्या कायद्यानुसार होते, बरोबर आहे. त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आणि स्वायत्तता बहाल केलेली आहे. कायद्यात बदल करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे, अगदी बरोबर. 45 उत्तर 4 येत आहे. भारतीय राज्यघटना आहे, कोणतं कलम ग्रामपंचायतीच्या स्थापनेची तरतूद करते? कलम 52, 14, 44, 40. सरळ आहे, झालाय प्रश्न, उत्तर तुम्ही द्या. ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? बोलता बोलता मीच तुम्हाला सांगून दिले, उत्तर तुमच्याकडूनच पाहिजे. बघा, हा पंचायत समिती आणि झेडपी अधिनियम 1961 आहे. कोणत्या कलमान्वये गट विकास अधिकाऱ्याची तरतूद आहे? बीडीओ पद कोणत्या कलमानुसार आहे? बीडीओ पदाचं कलम त्या कायद्यातलं हा स्पेसिफिक प्रश्न आहे. असे प्रश्न जास्त लक्षात ठेवा. 93, 97, 57, 180, कलम 97 नुसार बीडीओ हे पद आहे. पंचायत समिती कार्यक्षेत्र, ग्रामपंचायतीच्या कार्यात समन्वय आणि सुसूत्रता साधायची आहे. गट पातळीवर करण्यात आलेले सरपंच समितीचं पदसिद्ध अध्यक्षपद कोणाला असतं? सरपंच समितीचा अध्यक्ष कोण असतो असा हा प्रश्न आहे. सरपंच समितीचा अध्यक्ष कोण असतो? पंचायत समिती उपसभापती, विस्तार अधिकारी, गट विकास अधिकारी, पंचायत समिती सभापती. सरपंच समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो तो असतो पंचायत समितीचा उपसभापती. आता पंचायत समिती सदस्यांच्या निवडणुका विधिग्राह्यतेबाबत उमेदवार आणि मतदाराला जर आक्षेप असेल तर निवडणूक निकाल जाहीर झाल्यापासून किती दिवसाच्या आत न्यायालयामध्ये फिर्याद दाखल करता येऊ शकते? आणि दिवाणी न्यायालयामध्ये 7 दिवस, 30 दिवस, 14 दिवस, 15 दिवस. मित्रांनो, 15 दिवसाच्या आत तुम्हाला फिर्याद दाखल करता येईल, तुम्हाला न्याय भेटणार आहे. आणि अभ्यासाच्या बाबतीत न्याय पाहिजे असेल, चांगला स्कोर पाहिजे असेल तर Abhyas Katta ॲप आहे, स्टेट बोर्डचा बेसिकचा कोर्स आहे, इंग्लिश, मराठी ग्रामर आणि शब्दसंग्रहाचा कोर्स आहे, जीके, गणित बुद्धिमत्ता, कंबाईन राज्यसेवेचे कोर्सेस Abhyas Katta ॲपवर आहे. या सगळ्या पीडीएफ तुम्हाला ॲपवर भेटत जातील. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.